नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री ajitdadapawar यांनी बीडचा दौरा केला. आत्तासुद्धा मी हा व्हिडिओ करत असेपर्यंत बघतोय, थोड्या वेळापूर्वीपर्यंत त्यांचं काहीतरी कार्यक्रम चालू आहे. 8-9 वाजेपर्यंत त्यांचं काम चालू आहे. दादा कामाला वाघ आहे यात शंकाच नाही. आणि दादा बोलायला फटकळ आहेत. एक घाव दोन तुकडे आणि एखादं त्यांनी निर्णय घेतला की तो पूर्णपणे राबवणारच. दादांमध्ये अनेक गुण आहेत. त्यांची कामाची तडफ आपल्याला माहिती आहे. अहोरात्र ते काम करतात आणि कामाचं त्यांना व्यसनच आहे. हे त्यांचे गुण आहेत, ते कोणीही त्यांचा विरोधक सुद्धा नाकारू शकत नाही. पुन्हा दादा म्हणतात की मी 6 वेळा उपमुख्यमंत्री झालो आहे. एवढा वेळ, इतक्या वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा मान कोणालाच मिळाला नाही. हा विक्रम कोणी मोडूच शकणार नाही. दादांचं कौतुक आहे याच्याबद्दल, शंकाच नाही त्याच्याबद्दल. तुम्हाला आठवत असेल की बारामतीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर म्हणजे सुनेत्राताई पवारांचा पराभव झाला आणि सुप्रियाताई विजयी झाल्या. त्यावेळी दादांनी शरद पवारांवरती तुफान टीका केली होती, त्याचा त्यांना फटकाही बसला. आणि मग ते म्हणाले की मी खूप वेळा निवडणुका लढवल्या आहेत, बास झाला आता म्हणा. त्यांना एकदम विरक्ती आली, वैराग्य आलं. आणि मग विधानसभा निवडणुका जवळ आल्यानंतर पुन्हा त्यांच्यामध्ये एक उत्साह संचारला आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर तर काय विचारूच नका. दादांनी आज अनेक गोष्टी साध्य केल्या बीडमध्ये जाऊन. बीड जिल्ह्यामध्ये आपण बीड जिल्ह्याला विकास पथावरती नेणार आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला. बीड जिल्ह्यामध्ये जे जे उद्योग चाललेत मी बंद करणार, मोडून काढणार, गुंडांचा बंदोबस्त करणार असं ते बजावत होते. गेल्या वेळी त्यांनी अशा प्रकारचा सणसणीत इशारा दिला होता. एकदा तर धनंजय मुंडे त्यांच्याबरोबर होते, पण त्यांनी एक घाव दोन तुकडे या पद्धतीची भाषा तेव्हाही केली होती आणि आताही केली. आज ते काय बोलले, काय काय सभांमध्ये ते आपण बघितलं तर पहिलीच गोष्ट म्हणजे मला लक्षात आली की जेव्हा हेलिकॉप्टर त्यांचं बीडमध्ये उतरलं त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी आलेले जे काही कार्यकर्ते होते ते इतके पुढे आले होते गर्दी करून की दादा वैतागले आणि हे चालणार नाही असं ते म्हणाले. काही कार्यकर्त्यांनी म्हणाले की अमुक ठिकाणी पुतळा उभारा, अमुक ठिकाणी स्मारक. ते म्हणाले की पुतळ्यांचं शहर बनवायचं का बीड आपल्याला? त्यांनी झापलं, चांगली गोष्ट केली त्यांनी. आणि ते म्हणाले की एवढे मोठमोठे हार घेऊन येतात, मला यांच्याबद्दल शंकाच वाटते काही काही लोकांबद्दल.
आणि तुम्हाला माहिती आहे की मोठमोठ्या ट्रकमधनं वगैरे फुलं टाकतात वगैरे, हे सगळं तुम्हाला माहिती, हे त्यांना माहीत, दादांनाही त्याचा अनुभव आहे. आणि धनंजय मुंडेंना तर त्याचा मोठाच अनुभव आहे. मोठमोठ्या ट्रक्समधनं किंवा वरनं हेलिकॉप्टरमधनं फुलांचा वर्षाव धनंजय मुंडेंवरती होत असे. आणि एक प्रकारे आपली संपूर्ण हुकूमत कशी आहे या प्रदेशावरती असं सांगण्याचा सुद्धा तो भाग असायचा. दादांच्या दौऱ्यात आज धनंजय मुंडे नव्हते. त्यांची तब्येत अचानकपणे बरी नाही आहे, अचानकपणे नसेल काही दिवस बरी नाही आहे आणि त्यामुळे ते आले नाही. ते ट्विट केलं, कारण कुठल्या तोंडाने धनंजय मुंडे बीडमध्ये फिरू शकतील आता? लाज गेली त्यांची लाज. वास्तविक अनेक प्रकरणामध्ये valmikkarad जो तुरुंगात आहे, सुदर्शन घुले वगैरे सगळे मंडळी तुरुंगात आहेत, त्यांच्यावरती छत्र धरलेलं होतं ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडे असल्यामुळेच गेले 5 वर्ष त्यांचे काळे धंदे सुरू होते. आणि धनंजय मुंडे यांना या कुठल्याही प्रकरणामध्ये त्यांच्यावरती केस झालेली नाही, फक्त राजीनामा त्यांचा घेतला. आणि अगोदर दादा राजीनामा घ्यायलासुद्धा नकार देत होते, पुरेसे पुरावे नाहीत म्हणत होते. आणि मग अचानक पुरावे कसे काय मिळाले? कारण काय की जे फोटो रिलीज झाले, ज्या पद्धतीने संतोष देशमुख massajogचे सरपंच यांची हत्या झाली, त्याचे फोटो जेव्हा रिलीज झाले, त्यांना अत्यंत निर्दयपणे मारून लघुशंका करणं वगैरे हे भयंकर होतं, नीच कृत्य होतं ते. आणि हे नीच कृत्य करणारे नीच आरोपी, बेशरम, अत्यंत ज्याला म्हणतात की नरराक्षस म्हणावे तशा प्रकारचे जे आरोपी होते, त्यांच्यावरती छाया कोणाची होती? हे धनंजय मुंडेंची होती. आणि हे धनंजय मुंडे मोठा सभ्यतेचा बुरखा धारण करून कसे बोलतात, कसे वागतात हे आपल्याला माहिती आहे. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं बाहेर ताबडतोब हाकलून द्यायला पाहिजे होतं. आम्ही मागणी करत होतो पहिल्या दिवसापासून, पण दादांनी ते केलं नाही. हे फोटो रिलीज झाल्यानंतर त्यांना तिथे ठेवणं अशक्य झालं, कारण लोकांचीच प्रतिक्रिया इतकी झाली की आता यांना त्यांच्यावर कारवाई केली नसती तर लाज गेली असती. हा राष्ट्रवादी अजितदादांचा पक्ष आहे, ज्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे हे दुसरे लांड्या लबाड्या करून फ्लॅट लाटणारे नेते अजूनही मंत्रिमंडळात आहेत. त्यांचे अनेक आमदार किंवा अनेक नेते कुठल्या प्रकारचे आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण आज दादा काय बोलले ते बघा.
दादा म्हणाले आपल्याला यशवंतरावांचं सुसंस्कृत राजकारण पुढे घेऊन जायचं आहे. कशा प्रकारचं सुसंस्कृत राजकारण दादा म्हणतायत? दादा सुसंस्कृतपणे वागतात, बोलतात, पण त्यांच्या आसपासचे लोक काय लायकीचे आहेत, कशा प्रकारचं सुसंस्कृतपणा दाखवतात. हिट अँड रन केसमध्ये दोघा जणांचा बळी गेला आणि तिथे बिल्डरच्या मुलाला वाचवण्याचा खटाटोप त्यांचा माणूस करतो दादांचा. हे कसले आहेत, हे कोण आहेत, हे राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये काय लायकीचे लोक आहेत त्यांच्यामध्ये. आता दादा म्हणाले की आपण लोकांना काही गोष्टी सांगत असताना अवतीभोवतीच्या भोवतीही चुकीच्या प्रवृत्तीचे लोक असतात कामा नयेत. एखादी गोष्ट हलक्यात घेतली तर त्याची किंमत पक्षाला आणि नेतृत्वालाही मोजावी लागते, असं ते म्हणाले. चांगली गोष्ट आहे. त्यांना आता जर साक्षात्कार झाला असेल असा. बीड जिल्ह्याला अनेक समाज सुधारकांचा वारसा लाभला आहे, मात्र मागच्या काही काळापासून जिल्ह्यात चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांनी डोकं वर काढले, हे आपल्याला थांबवायचं आहे आणि समाजात जाती जातीतला दुरावा संपवायचा आहे वगैरे वगैरे ते म्हणाले. आणि म्हणाले की राख आणि भूमाफिया अशा गँग वाढल्या आहेत, वाळू माफिया वाढला आहे, पण या सगळ्यांना आता मी सुतासारखं सरळ करेन. आणि रस्त्याची कामं ते म्हणाले की रस्त्यासाठी जे निधी मंजूर करून घेतात, मी ते फोटो बिटो बघणार की किती काम झाले, खर्च कसा झाला, पैन पैचा हिशेब तुम्हाला द्यायला लागेल. दादांच्या या सगळ्या वक्तव्याचं मी स्वागत करतो. ते बोलतायत त्याप्रमाणे त्यांनी करून दाखवा. पण आता याच्यातल्या विसंगती आपण बघू काय. आता बघा, एकीकडे दादा असं म्हणत असताना बीडमध्ये ज्या काही म्हणजे वाळू आणि राख माफियाचे उद्योग जेव्हा चालू होते, खंडणीचे उद्योग चालू होते पवनचक्कीवाल्यांकडनं, उद्योजकांकडनं, तेव्हा अजितदादांना काहीही माहीत नव्हतं की धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी होते. हा तर तालुकाध्यक्ष होता वाल्मिक कराड, किंवा तो विष्णू साठे तालुकाध्यक्ष होता. आणि अजूनही राष्ट्रवादीचा जो बीडचा जिल्हाध्यक्ष जो आहे कोणी, त्याला त्यांनी हटवलं नाही की ज्याची पोलीस चौकशी सुरू झाली होती की धनंजय मुंडेंशी त्यांच्या लिंक्स होत्या म्हणून, त्याला हलवलं नाही. त्यामुळे ज्या लोकांमुळे हा पक्ष बदनाम झाला, धनंजय मुंडे आणि त्यांच्या चेला चपाट्यांमुळे, गुंडांमुळे, माफियांमुळे, हे धनंजय मुंडेंचे चेले चपाटे होते. त्यापैकी एक अजूनही जिल्हाध्यक्ष आहे, त्याला काढलेलं नाही. मग तुम्ही केवळ बोलणार आहात का? काही स्टंटबाजी आहे म्हणायची अजितदादा?
आणि हे आज ज्या काही सुधारणा चालली आहेत, वाळू आणि राख माफिया, ते काही उद्योग, ती वाहतूक जी आहे ती थांबलेली आहे, त्याचं श्रेय पोलीस आयुक्त तिथले काय पोलीस आहे नवनीत कौर यांच्याकडे जातं. त्यांच्यामुळे हे सगळं सुधारणा झालेली आहे. पण अजितदादांनी धनंजय मुंडेंना संरक्षण का दिलेलं आहे त्यांच्यावर, किंवा मुख्यमंत्र्यांनी का दिलेलं संरक्षण त्यांना? त्यामुळे जोपर्यंत धनंजय मुंडे यांची दादागिरी संपणार नाही, त्यांच्या गुंडांची आणि त्यांच्या आसपासच्या लोकांची तिथली दहशत, तोपर्यंत हे काही दिवसासाठीच असेल असं लोकांना वाटू शकतं. लोक अजूनही यांनी काय काय अपराध केलेत हे सांगायला पुढे येणार नाहीत. बघा, धनंजय देशमुखसुद्धा अजितदादांना भेटले आणि त्यांनी अजूनही काही गुन्हेगारीला संरक्षण दिलं जातं आहे, अजूनही काही तक्रारी आहेत त्या त्यांच्या कानावरती घातल्या. अजूनही भीती आहे धनंजय देशमुखांना, संतोष देशमुखांचे बंधू जे आवाज उठवत आहेत याविरुद्ध, संतोष देशमुखांची कन्या वैभवी हे न घाबरता आवाज उठवत आहेत आणि न्याय मागण्यासाठी हाक देत आहेत. आता बघा, दोन समाजामध्ये व्हॉट्सअपमधून मेसेजेस एकमेकाला देणं, धमक्या देणं, गलिच्छ एकमेकाबद्दल बोलणं या गोष्टी चालू आहेत. म्हणजे मराठा आणि OBC, Maratha आणि वंजारा समाजामध्ये हे बीड जिल्ह्यात विशेष चालू आहे. दादा म्हणाले की हे खपवून घेता कामा नये आणि तुम्ही असे काही सोशल मीडियाचा गैरवापर केला, एकमेकांना धमक्या देणं, खोटे खोटे अफवा पसरवणं, तर मी तुमचं संरक्षण करायला येणार नाही. चांगली गोष्ट आहे दादा, अजितदादा याचं मी स्वागत करतो. आणि ते म्हणाले की उलट मी पोलिसांना सांगणार आहे की यांना टायरमध्ये घालून चांगलं पिदळून काढा म्हणून. चांगली गोष्ट आहे. हा तुम्ही मेसेज देता आहात की आम्ही गैरप्रकारांना संरक्षण देणार नाही, चांगली गोष्ट आहे, याचं स्वागत आहे. आता या valmikkarad आणि मंडळींना जेलमध्ये चांगलं AC मिळतोय, काय मोबाईल मिळतोय, चांगलं खाणं मिळतंय, बिर्याणी हादरतात, असे आरोप सुरेश धस करतात. आता सुरेश धस हे सुद्धा पद्धतशीरपणे राजकारण करतात. चंद्रशेखर बावनकुळे यांनीच त्यांना एक्सपोज कसं केलं की बावनकुळेंच्याकडे ते धनंजय मुंडेंना भेटायला गेले आणि त्याच्यापूर्वी दोनदा सुरेश धस धनंजय मुंडेंना भेटले आणि त्यामुळे सुरेश धस यांची विश्वासार्हता कमी झाली. khokya प्रकरणामुळे विश्वासार्हता आणखीन धुळीला मिळाली त्यांची. आणि आता नवनीत कौर त्यांच्या सगळ्याच गोष्टी ऐकत नाही आहेत, त्यांच्या मनाप्रमाणे करत नाही आहेत, ते स्वतंत्र बुद्धीचे आहेत, ते प्रामाणिक कर्तव्य कठोर असे अधिकारी आहेत. त्यामुळे सुरेश धस काही ना काही आरोप करतायत का तिथे जेलबाबत किंवा पोलिसांच्या बाबत काही?
हे बघायला लागेल, कारण सुरेश धस यांच्यावरती आता ते पद्धतशीरपणे राजकारण करतात, विश्वास ठेवता येणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की बघा, बीडच्या बाबतच मला म्हणायचं आहे की धनंजय मुंडे यांच्या भोवतीचे जे हे सुदर्शन चाटे वगैरे हे सगळे या santosdeshmukh प्रकरणामधले गुंड, त्यांच्यावरती कारवाई झाली असेल. त्याच्या पलीकडे त्यांच्या ज्या काही लिंक्स होत्या धनंजय मुंडेंच्या, जी साखळी होती ती पूर्णपणे खतम केली आहे का? जोपर्यंत धनंजय मुंडेंवरती केस होऊन त्यांना या गुन्ह्यात अडकवणं नाही म्हणते, रास्तपणे त्यांना जे काही खंडणीच्या प्रकरणामध्ये, कारण सह्याद्री अतिथीगृहात एक बैठक झाली, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाली, असे पुरावे आहेत. anjalidamania म्हणतात की त्यांना सहआरोपी केलं पाहिजे, मनोज जरांगे म्हणतात. मग त्यांना सहआरोपी करून जोपर्यंत त्यांना शिक्षा होईल म्हणजे कायद्यानुसार असं पाहिलं जात नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचा प्रभाव तिथे राहणार आहे. बघा, पंकजाताई मुंडे यांनी 2014 ते 19 या काळामध्ये मी चौकशी केली तिकडच्या लोकांकडे, त्यांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडे हे पंकजाताईंनी कुठल्याही गुन्हेगारांना संरक्षण दिलं नाही ना पोलिसांवरती दबाव आणला. पंकजाताईंना याचं श्रेय द्यावं लागेल. आणि कदाचित पंकजाताईंना सुद्धा ह्या धनंजय मुंडे यांच्याबद्दल, यांचे आणि यांच्या आसपासचे जे गुंड होते त्यांची दहशत त्यांच्यावरती असू शकते गेले 5 वर्षात, पण पंकजाताईंनी हे प्रकार केले नाहीत आणि त्या आता धनंजयपासून अंतर राखतात आणि चांगली अंतर राखून येते, चांगली गोष्ट आहे. अजितदादांनी आज म्हटलं की अधिकारी इथे अनेक वर्ष एका जागी आहेत, मी बघतोय अंबेजोगाई, केज, या बीड जिल्ह्यातल्या जिल्ह्यात इकडे तिकडे फिरतायत ते वर्षानुवर्ष, त्यांना हात लावला जात नाही. मग हे कोणामुळे घडलं? धनंजय मुंडे पालकमंत्री होते ना 5 वर्षामध्ये. मग अशा धनंजय मुंडेंच्याबद्दल तुम्ही इतकं तुमचं प्रेम का उफाळून येत आहे? त्यांना ठोका ना तुम्ही, त्यांच्यावर टीका करा. हे अधिकारी इतके वर्ष तिथे चिकटून कोणामुळे बसले? तुम्ही त्या अधिकाऱ्यांना नावं ठेवताय, त्यांच्यावर टीका असूड ओढताय. जर भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांचं काही समर्थन करण्याचं कारण नाही. पण कलेक्टर जे आहेत अविनाश पाठक, जे धनंजय मुंडेंच्या वेळेपासूनचे आहेत, त्यांचे लाडके अधिकारी आहेत असंही काही म्हणतात, त्यांना काय नाही हटवत तुम्ही? त्यांना अजून हटवलं नाही तुम्ही. आणि धनंजय मुंडे यांची साखळी संपूर्ण उद्ध्वस्त केली का हेही विचारायला लागेल. त्यामुळे धनंजय मुंड्यांवरती काही कारवाई ठोस करायची नाही, त्यांच्या भोवतीची साखळी पूर्णपणे उद्ध्वस्त करायची नाही. त्यांचा खास अधिकारी जो आहे, कलेक्टर जो आहे, तो तिथेच आहे अजून.
अशा वेळी अजितदादांच्या कडक भाषणावरती खुश व्हायचं का, समाधानी व्हायचं का? काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचं स्वागत करायला लागेल, पण मी बीडचा विमानतळ असेल, सायन्स सेंटर असेल, या गोष्टी ते करणार असेल स्वागताची गोष्ट आहे, स्वागत करू आम्ही. पण केवळ कडक भाषा करून चालणार नाही. धनंजय मुंडेंचा त्या जिल्ह्यावरचा जो काही प्रभाव असेल तो पूर्णपणे मोडीत काढला पाहिजे, मोडून काढला पाहिजे तो अजितदादांनी. तसं घडत असल्याचं दिसत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची आतून साठ गाठ आहे असाही आरोप केला जातो आहे. बघा, मी या सुरेश धसांच्या आरोपामध्ये सुद्धा लोकांचं म्हणणं असं आहे की यामध्ये सुरेश धस एका समाजाला टार्गेट करत होते असा त्यांचा आरोप आहे. त्यांनी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड याला इंडिव्हिज्युअली त्यांना टार्गेट करायला पाहिजे, म्हणजे दोन्ही समाजात कटुता निर्माण झाली नसती. आणि मनोज जरांगे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांकडनं असं काही होत असेल तर तेही त्याचंही मी समर्थन करत नाही. पण सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचं आतून साटलोटं होतं का? त्यांच्या भेटी का झाल्या? आणि साटलोटं कदाचित असंही असण्याची शक्यता आहे की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे नाही एका टप्प्यानंतर डोईजड व्हायला लागला, त्यामुळे सुरेश धस यांच्यामार्फतच त्याचा काटा काढायचा आणि सुरेश धसांनी व्यक्तीच्यापेक्षा एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्यातनं दोन्ही समाजांचं कन्सॉलिडेशन होतं, दोघांचंही ध्रुवीकरण होतं, असं काही घडलंय का हेही बघायला पाहिजे. टेलिव्हिजनवर येऊन कोण काय बोलतं याला काही महत्त्व नाही, तो राजकारण नेमकं काय करतो हे बघायला पाहिजे. आणि त्यामुळे सुरेश धस यांचंही पितळ उघडं पडलेलं आहे, धनंजय मुंडे यांचं तर पितळ उघडं पडलंच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोलिसी तपास याचा व्यवस्थित होईल असं बघतायत असं म्हणतायत, पण गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पूर्णपणे फेल गेलेले आहेत आणि त्यांनी स्वतःच बीडचा बिहार झाला अशा प्रकारची भाषा केली होती. anjalidamania बीडमधल्या अनेक गोष्टी एक्सपोज करतायत, परंतु आज अजितदादा म्हणाले की सत्ताधारी असो किंवा विरोधक, आम्ही त्यांची दादागिरी सहन करणार नाही. चांगली गोष्ट आहे. विरोधकांची दादागिरी तिथे इतकी आहे का? मला वाटत नाही. आता काही नेत्यांचे काही सहकारी जर काही गुंडगिरी करत असतील त्याचे व्हिडिओ झालेले आहेत, रिलीज झालेत आणि तेही मोडून काढायला पाहिजे.
पण मुळात दादागिरी बीडमध्ये म्हणजे तुम्ही दोघांनाही इक्वेट करून, म्हणजे एकाच समतलावरती आणून हेही वाईट आणि तेही वाईट असं म्हणतात. मुद्दा असा आहे की गेले 5 वर्ष किमान धनंजय मुंडे यांच्या टोळीची तिथे दादागिरी होती. मग सत्ताधाऱ्यांची दादागिरी आणि त्यांची दादागिरी अशी इतकी दादागिरी विरोधकांची नाही आहे. त्यामुळे एकाच पातळीवरती दोघांना आणून धनंजय मुंडे यांची पापं कमी करायचा हा दादांचा जो काय आहे, दादांचा हे जे राजकारण आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. दादांच्या तडक पडक कडक भाषेमुळे एकदम मोहून जायचं कारण नाही आहे. दादांनी काही चांगली कामं केली तर आपण स्वागत करू त्याचं, पण दादा आणि धनंजय मुंडे यांच्यातलं प्रेम जे आहे ते कमी व्हायची चिन्ह आहेत असं मला वाटत नाही. धनंजय मुंडेंना प्रोटेक्ट केलं जात आहे आणि हेच अत्यंत गंभीर आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ही शेवटी स्टंटबाजी आहे आणि यानंतरच्या ट्रिपमध्ये दादा जे कोणी धनंजय मुंडे यांचे अधिकारी असतील त्यांना बदलणार आहेत का? ते आता त्यांनी मेसेज दिला, पण 2 महिने दादा काय करत होते? बीड 2 महिने झाले मला वाटतं पालकमंत्री असल्याला दादा 2 महिने त्यांनी का नाही हात लावल्या या अधिकाऱ्यांना, हेही बघावं लागेल. आणि म्हणून बीडमधला जर भ्रष्टाचार दादा बंद करणार असतील, गुन्हेगारी कमी करणार असतील तर त्याचं स्वागत आहे. पण गुन्हेगारी कमी करण्याचं श्रेय जे आहे ते मुख्यतः navneet kanwat यांचं आहे असं म्हणायला लागेल. जिल्हाधिकाऱ्यांना हात लावले नाही त्यांनी अजून दादांनी. राष्ट्रवादीचा जो कोणी जिल्हाध्यक्ष आहे त्याचं नाव माझ्या आताकडे राजेश काहीतरी आहे त्याचं काय नाव, त्यालाही तिकडनं त्यांनी बदललेले नाही अजून, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून दादांच्या शब्दांवरती आणि दादांच्या एका दौऱ्यामुळे समाधान होण्याचं कारण नाही आहे. प्रत्यक्ष कृती तिथे झाली पाहिजे आणि दादा धनंजय मुंडेंना हात लावणार की नाही हा खरा प्रश्न आहे. केवळ valmikkarad आणि इतरांना शिक्षा झाली की सगळ्यांचं समाधान होईल असं नाही. मूळ कोण आहे त्यांचा आका, त्या आकाला ते हात लावणार आहेत का हे बघायला पाहिजे. आणि आकाचे प्रशासनातले, पोलिसांमधले जे कोणी हस्तक असतील त्यांच्यावर कारवाई होणार का, त्यांच्या बदल्या होणार का, त्यांना बडतर्फ केलं जाणार का, त्यांना शिक्षा होणार का? आणि बीडमधल्या गुंडगिरीची पाळंमुळं जी धनंजय मुंडेंपर्यंत पोचलेली आहेत ती उद्ध्वस्त केली जाणार आहेत का, हे बघावं लागेल. एवढंच मला सांगायचं आहे. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ शेअर करायचा. नमस्कार.